भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दीक्षाभूमी स्मारक समिती नागपूर येथे भेट देऊन तथागताला नमन केले. त्याचप्रमाणे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत सुरेई ससाई यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन दीक्षाभूमी येथे सत्कार केला. त्याचप्रमाणे बोधगया येथे मागील अनेक दिवसांपासून महाबोधी महाविहार आंदोलन सुरू असून त्या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, BT act 1949 तात्काळ हटविण्यात यावा, बोधगया येथील 9 लोकांची कमिटी पूर्णतः बरखास्त करून त्यामध्ये संपूर्ण बुद्धिस्ट घेण्यात यावे, दीक्षाभूमी जवळच असलेल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची जागासुद्धा दीक्षाभूमी स्मारक समितीला देण्यात यावी, या मागणीचे निवेदनसुद्धा भदंत ससाई यांच्या हस्ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना देण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी, राजेंद्र गवई आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.